आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण डोंबिवलीतील रस्त्यावरील खड्ड्यांबाबत मनसे आक्रमक. केडीएमसी विरोधात मनसेचा सेल्फी विथ खड्डा उपक्रम. मनसे भरवली खड्डे दर्शन स्पर्धा. शहरातील चौका चौकात मनसेचे बॅनर. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागतीये. कल्याण डोंबिवली महापालिकेकडून खड्डे भरण्यास सुरुवात करण्यात आल्याचा दावा करण्यात आला असला तरी प्रत्यक्षातही काम संथ गतीनं सुरू असल्याने या खड्ड्यातून प्रवास करताना वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. या रस्त्यावरील खड्ड्यांबाबत आता मनसेनं आक्रमक पवित्रा घेतलाय. मनसेतर्फे शहरातील चौका चौकात सेल्फी विथ खड्डा अशा आशयाचे उपहासात्मक बॅनर लावण्यात आले. मनसेने खड्डे दर्शन स्पर्धा आयोजित केली आहे. या बॅनरच्या माध्यमातून आपल्या परिसरातील खड्ड्यांचे सेल्फी आम्हाला पाठवा व आकर्षक बक्षीस जिंका असे आवाहन मनसेच्या वतीनं करण्यात आलंय. त्या पाठोपाठ मोठ्या प्रमाणात खड्डे उपलब्ध करून दिल्याबद्दल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आभार देखील मानण्यात आले.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.